Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. सुमारे दोन दशकांपूर्वी मी एका कॉलेजात शिकवत असायचे. संस्थेचा पसारा खूप मोठा होता. अर्ध्या भागात आमचं कॉलेज होतं तर अर्ध्या भागामध्ये एका शाळेचा प्राथमिक विभाग चालवण्यात यायचा. आमच्या कॉलेजच्या प्राईज कमिटीची मी चेअरमन होते. एका दानशूर व्यक्तीनं आमच्या कॉलेजला काही रक्कम देणगी म्हणून दिली होती. त्या देणगीतून दरवर्षी कॉलेज डेच्या दिवशी कन्नड भाषेत सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्याला अथवा विद्यार्थिनीला एक हजार रुपयांचं बक्षीस देण्यात यायचं. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका बारकाईनं तपासून त्यातून पुरस्कारार्थी यादी बनवून ती प्राईज कमिटीकडे सोपवण्याचं काम कॉलेजच्या ऑफिसातील क्लार्कचं होतं. त्या काळी computer scanning, automatic sorting, email अशा गोष्टी उपलब्ध नव्हत्या. कारण तो काळ होता दोन दशकांपूर्वीचा. त्याचमुळे त्या क्लार्कला ती यादी हातानंच बनवावी लागायची. त्या वर्षी रोहिणी नावाची मुलगी कन्नड विषयात पंच्याऐंशी गुण मिळवून आमच्या कॉलेजात पहिली आली होती. ती गोष्ट आम्ही आमच्या कॉलेजच्या सूचना फलकावर लावून सूचना जाहीर केली. दुसऱ्या दिवशी रोहिणी माझ्या ऑफिसात आली आणि मला म्हणाली, मॅडम, काहीतरी चूक झाली आहे. डी डिव्हिजनमधल्या सुनीताला पण माझ्या इतकेच म्हणजेच पंच्याऐंशी मार्क्स आहेत. हे तुला कसं कळालं असं मी तिला विचारलं. त्यावर ती म्हणाली, सुनीता आली नव्हती म्हणून निकालाच्या दिवशी तिनं मला तिची मार्कलिस्ट घ्यायला सांगितली. तिला आणि मला सारखेच मार्क्स आहेत हे मी तेव्हा पाहिलं. परंतु नोटीस बोर्डवर फक्त माझंच नाव जाहीर केलंय. काहीतरी चूक झालेली दिसते, म्हणूनच मी तुम्हाला लगेचच सांगायला आले. रोहिणीचा तो प्रामाणिकपणा पाहून मला मनापासून आनंद झाला. मी लगेच ऑफिसातून त्या क्लार्कला बोलावून त्याविषयीची सगळी चौकशी केली. तो मान खाली घालून म्हणाला, सॉरी मॅडम, मी चुकून पंच्याऐंशीऐवजी पस्तीस वाचलं, म्हणून असा गोंधळ झाला.
मी त्याला डोळे तपासून चष्म्याचा नंबर काढून येण्याची सूचना केली. पुन्हा अशी चूक होता कामा नये असंही बजावलं. रोहिणीनं जर ही चूक माझ्या लक्षात आणून दिली नसती तर एका पात्र विद्यार्थिनीवर कॉलेजकडून अन्याय झाला असता. कॉलेज डेच्या दिवशी ते बक्षीस सुनीता आणि रोहिणी या दोघींना विभागून देण्यात आलं. रोहिणीनं ते आनंदाने स्वीकारलं. हा एकमेकांमध्ये वाटणी करण्याचा मुद्दा आहे. त्यावरून मला कितीतरी धक्कादायक गोष्टींची आठवण होते. एकदा आम्ही उमेदवारांचे इंटरव्ह्यू घेत होतो. त्यावेळी माझ्याबरोबर इंटरव्ह्यू बोर्डावर असलेले एक सहकारी म्हणाले, जर दोन उमेदवारांची गुणवत्ता एकसारखीच असेल तर दोघांपैकी जो टेनिसऐवजी क्रिकेट खेळणं पसंत करत असेल अशा उमेदवाराची आपण निवड केली पाहिजे. त्याचं ते बोलणं ऐकून मला धक्का बसला. माझ्या मते क्रिकेट काय किंवा मग टेनिस काय, दोन्हीही क्रीडा प्रकारच होते. मी त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहताच त्यांनी स्पष्ट करून सांगितलं, क्रिकेटमुळे यश हे सामूहिक असतं, हे आपल्या मनावर बिंबवलं जातं, तर टेनिसमधलं यश वैयक्तिक स्वरूपाचं असतं. त्यामुळे तसेच संस्कार मनावर होतात. पावसाळ्यात एक दिवस मी माझ्या ऑफिसातून बाहेर बघत होते. खिडकीतून प्राथमिक विभागातील दृश्य दिसत होतं. पावसाची भुरभुर चालू होती. एक तरुण आई हातात मोठी छत्री घेऊन उभी होती. ती शाळेतून आपल्या मुलीला घरी घेऊन जायला आली होती. इतक्यात तिची मुलगी पळत पळत तिथे आली. तिच्यासोबत तिची मैत्रीण देखील होती. मैत्रिणीकडे छत्री मात्र नव्हती. म्हणून तिनं आपल्या छत्रीत यावं असा त्या मुलीचा हट्ट चालला होता. त्यावर ती आई म्हणाली, माझ्याकडे एकच छत्री आहे बेटा. तिला छत्री आणू दे. तुम्ही दोघी कशा एका छत्रीत मावणार बरं? मला ते खटकलं. खरं तर त्या आईनं त्या मुलीला तिच्या मैत्रिणीला स्वतःच्या छत्रीत घेण्याविषयी प्रोत्साहन द्यायला हवं होतं. पुढील आयुष्याच्या दृष्टीनं ती एक फार चांगली शिकवण ठरली असती, नाही का? असाच आणखी एक प्रसंग. मला आठवतंय की चौदा नोव्हेंबर बालदिनाचा दिवस होता आणि एका शिक्षकांनी मला प्राथमिक शाळेत लहान मुलांचे खेळ घ्यायला बोलावलं होतं. आम्ही मुलांचे तीन गट केले. प्रत्येक गटात दहा दहा मुलं होती. प्रत्येक गटाला आम्ही पाच पाच केळी दिली आणि ती आपापसात वाटायला सांगितली. त्या मुलांनी ज्या पद्धतीनं वाटणी केली ते पाहून आम्हाला धक्काच बसला. पहिल्या गटात पाच मुलं धटिंगण होती. त्यांच्यातील प्रत्येकानं एक एक केळं हिसकावून घेतलं आणि राहिलेल्या पाच मुलांना मात्र काहीच मिळालं नाही. दुसऱ्या गटातील तीन मुलांनी स्वतःकडे दोन केळी घेतली आणि राहिलेल्या सात मुलांनी तीन केळी घेतली.
तिसऱ्या गटातील प्रत्येक मुलानं अर्धं अर्धं केळं घेतलं. त्यांनी समसमान वाटणी केली. तिथे त्या मुलांच्या आयासुद्धा उपस्थित होत्या. पण वाईट गोष्ट अशी की पहिल्या गटातील ज्या पाच मुलांनी एक एक केळं पटकावलं होतं त्यांच्या आया त्याबद्दल अत्यंत खुश होत्या. त्यांनी एकमेकींचं अभिनंदनसुद्धा केलं. माझा मुलगा फार हुशार आहे आणि प्रचंड कॉपरेटिव्ह आहे. या आजच्या काळात नाहीतरी असंच व्हायला हवं, असंच असायला हवं, असं कुणीतरी म्हणाल्याचं ऐकून मी निराश झाले. खरं तर मुलं लहान असल्यापासूनच स्वतःच्या वाटचं काढून दुसऱ्याला द्यावं ही शिकवण आईनंच त्याला द्यायला हवी असते. पण इथे या आयांनी तर आपल्या मुलांना कोणतेच नीतिमत्तेचे धडे दिलेले दिसत नव्हते. या अशा पार्श्वभूमीवर रोहिणीनं जेव्हा आपण होऊन विभागून बक्षीस घेतलं तेव्हा मला फार फार बरं वाटलं. मी कॉलेजात शिकवत असताना एक दिवस विद्यार्थ्यांना घरी करायला काम दिलं होतं. त्यासाठी एक दिवसाची मुदतही दिली होती. जो विद्यार्थी ती प्रश्नपत्रिका सर्वात आधी आणि बिनचूक सोडवून आणेल त्याला सर्वाधिक गुण मिळणार असं मी जाहीर केलं होतं. माझ्या वर्गातली एक मुलगी प्रिया ही फार बुद्धिमान होती. मला वाटलं सर्वात आधी ती उत्तर घेऊन येईल, पण तसं झालं नाही. तिनं पण सर्वांबरोबरच आपल्या उत्तराचा कागद माझ्याकडे आणून दिला. मी तिला त्या दिवशी वर्ग सुटल्यावर थांबवून घेऊन मग विचारलं, प्रिया, तू इतका वेळ कसा गं घेतलास? तुझ्यासारख्या मुलीला इतकं कठीण होतं का ते काम बरं? त्यावर उदास आवाजात ती म्हणाली, मॅडम, मी तर तुम्ही दिलेलं काम काल रात्रीच पूर्ण केलं होतं. पण आज सकाळी लवकर मी इथे कॉम्प्युटर लॅबमध्ये आले तर कुणीतरी प्रिंटरची कनेक्शन केबलच काढून नेली होती. त्यामुळे मला केलेल्या कामाचा प्रिंटआउट काढताच आलेला नाही. आपल्या कॉलेजात सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये मिळून एकच प्रिंटर आहे, कारण प्रिंटर हा महाग असतो ना. मग एका बॅचची सगळी मुलं तो एकच प्रिंटर शेअर करून वापरतात. त्यामुळे कॉलेजचे पैसे वाचतात. शिवाय शेअरिंग करण्याचं आम्हाला शिक्षण मिळतं. मग मी परत जाऊन कॉलेजच्या वेळी इथे आले तर केबल जोडलेली होती. सगळेच प्रिंटआउट्स काढत होते. त्याचवेळी मीही प्रिंटआउट काढून घेतली. तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली. वर्गातल्याच कुणीतरी असूयेपोटी ती प्रिंटरची केबल गुपचूप काढून ठेवलेली असावी. त्या व्यक्तीनं आळशीपणा करून दिलेलं काम वेळेत संपवलेलं नसणार आणि मग इतर कुणीतरी प्रिंटर आपल्याआधी वापरू नये म्हणून केबल काढून नेली असणार.
शेअरिंग हा माणसाचा खूप महत्त्वाचा गुण आहे. आपण जेव्हा आपल्याकडचं दुसऱ्याला देतो तेव्हा दोन मनं जोडली जातात. सगळा समाज या देवाणघेवाणीवरच चालतो. मी मॅनेजमेंट डिसिजन मेकिंग हा विषय शिकवण्यापूर्वी ही एक जुनी लोककथा माझ्या विद्यार्थ्यांना अगदी न चुकता सांगते. खूप खूप वर्षांपूर्वी एका खेडेगावातील अत्यंत विद्वान माणसाच्या घरात एक सामान्य माणूस जन्माला आला. तो कोणत्याही प्रकारचं यश आयुष्यात संपादन करू न शकल्यामुळे सगळेच त्याचा खूप उपहास करायचे. पूर्ण कुटुंबामध्ये तो एकटाच असा ढ गोळा होता. अखेर आपल्या वाट्याला येणारी सततची उपेक्षा, निंदा, नालस्ती सहन न होऊन तो एक दिवस घर सोडून निघून गेला. कुठेतरी जाऊन जीव द्यायचा असं त्याने ठरवलं. चालता चालता तो शेजारच्या खेड्यात पोहोचला. तिथे एक भलं मोठं ओसाड घर लागलं. ते गावाबाहेर होतं. आपल्या आयुष्याची अखेरची रात्र त्याच घरात काढायची असा त्याने निर्णय घेतला. तो त्या घराच्या बगीच्याचं प्रवेशद्वार उघडून आत प्रवेश करणार इतक्यातच एका पांथस्थानं त्याला हटकलं. तो म्हणाला, ए पोरा, खूप रात्र झाली आहे. तू काय रात्रीचा या घरात राहणार आहेस की काय? तुला वेड तर नाही लागलं ना? या घराच्या आत एक भूत राहतं. म्हणून तर या ठिकाणी कुणी वस्तीला थांबत नाही. माझा सल्ला ऐक आणि इथून निघून जा. त्या तरुण मुलाच्या मनात आलं, हे तर फारच चांगलं झालं. आपल्याला जर भूताने खाऊनच टाकलं तर किती बरं होईल. उगाचच आत्महत्या कशाला करायची? याचा नीट विचार करून बेत आखण्याची गरजच नाही पडणार. रात्र झाली तसा गडद अंधार दाटून आला. तो तरुण मुलगा भूताची वाट बघत बसून राहिला. अचानक त्याच्या कानात कुणीतरी कुजबुजलं, तरुण माणसा, तू इथे का आलास? तुला माझी भीती नाही वाटत का? जराही विचलित न होता तो तरुण उद्गारला, तुम्ही इथे आहात याची मला कल्पना आहे. पुन्हा एकदा अजिबात अस्वस्थ न होता तरुण म्हणाला, तुम्ही इथे आहात हे मला माहीत आहे. परत आवाज आला, पण तरुण पोरा, तू मला घाबरत नाहीस का? त्यावर तो मुलगा ठामपणे म्हणाला, तुम्ही इथे का आला आहात हे मला चांगलं माहीत आहे, पण तरीही मला इथेच राहायचंय. त्याच्या तोंडचे शब्द ऐकून त्या भूताला आश्चर्य वाटलं. खरं तर नेहमी लोक त्याला घाबरून दूर पळून जायचे, पण हा माणूस मात्र त्याला घाबरलाच नाही. मग त्या भूतानं त्याला विचारलं, तू इकडे का बरं आला आहेस?
त्या तरुण माणसानं आपली परिस्थिती त्याला समजावून सांगितली. त्याचं बोलणं ऐकून घेतल्यावर भूत त्याला म्हणालं, हे पहा, तुझी शिकण्याची, त्यासाठी कठोर परिश्रम करायची आणि दिलेला अभ्यास इमानेइतबारे करण्याची तयारी आहे का? जे शिकशील त्याचा नियमित सराव करशील का? तसं असेल तर मी तुला संस्कृत भाषा, तिचं व्याकरण आणि त्यात उपलब्ध असलेलं महान साहित्य हे सगळं शिकवीन. तो तरुण त्या गोष्टीला राजी झाला. मग ते भूत आणि तो तरुण या गुरुशिष्यांची शिकवणी सुरू झाली. दिवसामागून दिवस जात होते. तो तरुण मुलगा शिकत होता. दिवसांचे महिने आणि महिन्यांची वर्ष झाली. त्या तरुण मुलानं त्या भूताला कधीच पाहिलं नव्हतं. त्याला फक्त त्याचा आवाज ऐकू यायचा. एक दिवस अचानक ते भूत त्याच्यासमोर प्रकट होऊन म्हणालं, हे तरुणा, तू आता संस्कृत भाषेवर चांगलंच प्रभुत्व मिळवलं आहेस. आता तू मला स्वर्गात जाऊ देशील ना? तो तरुण चांगलाच गोंधळात पडला. तो म्हणाला, पण तुम्हाला स्वर्गात जाण्यापासून मी कधी थांबवलंय? तुम्ही नक्की कोण आहात? तुम्ही हे सगळं मला का शिकवलं? त्यावर एक सुस्कारा सोडून भूतानं स्वतःची कहाणी त्याला सांगितली. मी या गावातील एक अत्यंत विद्वान आणि सधन गृहस्थ होतो. हा माझाच प्रासाद आहे. परंतु मी माझं धन आणि माझी विद्या कधीच कुणालाच दिली नाही. मला नेहमी अशी भीती वाटायची की माझ्याकडून ज्ञान मिळवून कुणीतरी हुशार माणूस माझ्याच वरचढ होऊन बसेल. मी माझी संपत्ती इतरांना दिली तर ती संपत्ती संपून मी निर्धन होईन. मला कायम विद्वान आणि कायमच श्रीमंतच राहायचं होतं. त्यामुळे मी आयुष्यभर कुणालाही काहीही दिलं नाही. तसाच माझा मृत्यू झाला. मी मृत्यूनंतर स्वर्गात गेल्यावर तिथे मला प्रवेश नाकारण्यात आला आणि एक भूत बनून माझ्याच घरात राहण्याची मला शिक्षा मिळाली. मी जर कुणाला शिकवून ज्ञानसंपन्न केलं आणि माझी विद्या आणि धन कुणाला तरी दिलं तरच आणि फक्त तरच मला स्वर्ग प्राप्त होईल, अन्यथा मी भूत म्हणूनच राहीन असंही मला सांगण्यात आलं. माझा पैसा मी सहजच वाटू शकलो, पण माझ्याकडून ज्ञान संपादन करण्यास कुणीच तयार होईना. लोक मला इतके घाबरू लागले की ते इथे आले तरी फार काळ टिकत नसायचे. थोड्याच वेळात घाबरून पळून जायचे. कित्येक वर्ष मी असा एका एकनिष्ठ प्रामाणिक विद्यार्थ्याची वाट पाहत होतो. मग तू आलास. माझ्यापाशी जी काही विद्या होती ती सगळी मी तुला शिकवली. तुझ्यामुळे मला मुक्ती मिळाली. त्याबद्दल मला तुझे आभार मानायचे आहेत. मला आता जायचं आहे, पण एक गुरु म्हणून मी जाण्यापूर्वी तुला जो उपदेश करत आहे तो नीट ध्यानात ठेव. आयुष्यात देण्याला खूप खूप महत्त्व आहे.
कित्येक वर्षानंतर हा तरुण फार मोठा समीक्षक बनला. त्यानं महाकवी कालिदासाच्या काव्यावर भाष्य केलं. त्याच्याचमुळे कालिदासासारखा महान कवी आपल्याला समजू शकला. त्या तरुणाचं नाव होतं भारवी. तर माझ्या आजच्या छानशा आणि थोडेफार भूताची गोष्ट असलेल्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय थोडीफार प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पण नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.